गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. सगळ्यांची सकाळ झालेली आहे आणि आमची पण झाली. चिमण्यांचा कसा चिवचिवाट चाललाय का तर त्या झाडाला पिकलेलं दोन पेरू इथं, म्हणून सगळ्या येतात आणि त्या पेरूला खायासाठी हे करतात. निमे अर्धे ह्याच्यावर बसल्यात सगळ्या चिमण्या, चिव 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 अंगणात ह्याच्यात. आणि मला जायचं होतं धार काढायला. सकाळचा आता उशीर झालाय धार काढाय. सूर्य पार इतक्या वर आलाय. आज लाईट पण आली आज. ज्ञानू गाडी लाव चार्जिंगला. कणिक मळून पण ठेवली आणि मटकी करायची भाजी शिजाय घातली आधी, गरम पाण्यातनं काढायची थोडीशी आणि आता फोडणीला टाकायची.
हम्म.
तिथं पण सगळं साहित्य काढायचं अजून. आणि
मला तर काढलं साहित्य.
मेथीची भाजी पण करायची. हा का मस्त आमच्याच रानात आणली होती. आता मेथीची भाजी नाही आमच्या रानात, पण हाय थोडी थोडी कुठं कुठं ती आपली घरी खायासाठी आणली होती हुडकून हुडकून. काल येताना नीट केली.
मेहंदीचं का
कवाट आहे ती फोडून ठेवलंय तिने, असं काहीतरी साखर का काय टाकून कवटात.
मेहंदी मेहंदी त्याच्यामुळे मुंग्या झाल्या त्याच्या.
ज्ञानू म्हणजे का नाही ठेवा त्या तिने लावून ठेवलंय आणि निघत्याल की काळ्या मुंग्या इथं.
लय बारीक वाटे पण.
ती कवटाचं झाड काय आताच आहे वय, 40 वर्षाचं आहे. ती आमच्या सका म्हातारीच्या काळातले लय मोठं झाड आहे. अहो ही लय बारीक कवाट आहे, इतकं मोठी कवट आहे ना. चला मी धार काढून येते तवर ह्यांचं चलू द्या. आणि कुणा कुणाला कवाट खायला आवडतं राहू दे, त्यात तिने साखर घातली आहे.
कसला वास येतो बघ की. छान छान.
इतक्या सकाळ सकाळ खायचं म्हणल्यावर
ह्यात साखर भरायची.
नाही, कोणी कोणी गुळ पण भरतं. तिने गुळ भरलाय,
गुळ भरतात, गुळ नाही ना. आणि असं हलवून सगळं एक जीव करायचा आणि मग बघा असं,
तिने तसं करून ठेवलंय तो का खायासाठी. तिने ते दोन होते, तिने पहिलं तिनेच करलं होतं आणि तिने
आणि असं पकाट झाकण लावून मुरा घालायचं रातभर आणि नंतर सकाळ. आणि अख्खं कवाट एका माणसाने जर खाल्लं ना, आपल्या जी शरीरात जी हां
थांबा किती दाखवा की दिसा नाही पण तिने हो का छान करून ठेवले.
अख्खं कवाट जर बरं का, त्याच्यातला एक जी बी असतो का नाही त्या कवटातला, ती तर महत्वाचा आहे, ते एक बी असतो.
कसला? हां हां हो का?
हां, कवटात लय बी असतात पण त्यातलं एकच बी जी आहे ना ह्या कवटातला,
काय माहित नाही आपल्याला.
ते एक तर महत्वाचा आहे. एका माणसाने एक कवट खायचा अख्खं. आपल्या शरीरात जी
सगळे कवट तरी मी म्हणलं बाजारात कवट इतकी इकायला कशी काय घेते ते.
नाही नाही, ती कवाट अख्खच एका माणसाने खायचं, म्हणजे एक कवाट एकानेच खायचं. आपल्या शरीरात जी आता आपण उली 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 सगळ्यांनी खाल्ल्या, मग ती बीजी असतो का नाही, आणि आपल्या पोटात जी घाण असते का नाही ती शुद्ध होती सगळी. चाय जी लागलेली असते का नाही आपल्या आताड्याला ती पूर्ण साफ होतं. आणि ते बीजी एक कवटातला आहे लय महत्वाचा बी.
ही तुम्हाला कुणी सांगितलं?
मी जशी लहान होती ना तेव्हापासून ऐकते माझ्या आजोबांनी ना आजीने, माझ्या वडिलाच्या आईन्या
हां
बापाने सांगितलेलं, आमचं पहिलं आजोबा त्यांनी सांगितलं.
हां हां जुन्या काळातली म्हणजे त्यांचं त्यांनी हे केलेलं तुम्हाला सांगितलं.
हा, आणि मग त्यांनी सांगितलेलं एक कवाट एक जणांनीच खायचं.
कसं कोणाला पटतं कुणाला पटत नाही.
नाही नाही, कारण की ते बी त्यातलं एक महत्वाचं आहे, त्यातलं एकच बी ते आपल्या पोटात गेला पाहिजे ना.
<laughs> होय.
मग आपण सगळ्यांनी उली उली खाली कुणाला अनुभव कुणाचा घ्यायचा?
नाही बरोबर आहे तुमचं पण, आहे का नाही?
हा, त्यात एकच बी असतो महत्वाचा, बी नाही इथं, पण ते बी कसं महत्वाचं नाही, त्यातलं एकच बी महत्वाचा असतो.
सो
आणि बघा तुम्ही खाऊन बघा, एक कवाट एकाच माणसाने खायचं.
या सगळेजण ट्राय करून बघा आणि कमेंट करून सांगा.
आणि मी तशीच करते, खायचं असलं की आपण एकटे, आणि मी लय खाल्ले ते अशी कवट्या, म्हणजे माझं शरीर म्हणजे
मला पण कवट आवडतं, पण आता नाही बाय खाल्लं मी कधी.
नाही नाही, खायत राहायचं.
लग्नाच्या आधी रानातच झाड या.
पीत असो काही असो काही असो, सगळं शरीराला जर म्हणलं ना मला ही पचत नाही ती पचत नाही ती पण नाही, शरीर पचून घेत. सगळं जर सवय लावली ना तरच ती पचून घेतो. आणि बघा तुम्ही, हा सगळं खायचं, शरीराला सगळंच पाहिजे.
बरोबर आहे तुमचं. चला आता मी माघार येते, परत सांगा थोडं.
बरं बरं, आता मला नाही सोड तुझ्यापाशी गप्पा मारायला.
<laughs> मला धार काढायला जायचं, मी बादली ठेवली गै वराटी वाढू झालं.
आणि मी ही माझी कोथमीर नीट करायची, माझी मला अजून कांदा चिरायचा आहे आणि लसूण सोलायचा आहे.
असू द्या की लसूण पण असू द्या. ते सगळं करत करत आधी म्हणलं धार काढून यावं, धाराला पण उशीर झालाय. आणि व्हिडिओ चालू करत करत काम करत करत व्हिडिओ काढायचा, मस्तपैकी बोलत बोलत तुमच्याबरोबर गप्पा हाणतोय असं ठरवायचं आणि चालायचं. काम पण होतंय, व्हिडिओ पण होतोय आणि तुमच्याबरोबर गप्पा हाणून पण होत्या त्या. सकाळ सकाळ मॉर्निंगचा वेळ छान झालाय. अजून मला झाडून काढायचं राहिले, पाला सगळा पडलेला, पण आता काढायचं. मोटर चालू करायला जायचंय, बापू येत्याला. दोन्ही मोटरांचं पाणी काढून वर लावायचं शेताला. कोथमीर भिजवायची नवीन टाकलेली, तुम्हाला काही दाखवलीच नाही. गुरांना खाया टाकायचे, खाया पण संपले. गिनी गोल कापून आणायचा हितलाच. वराट्यात म्हणत असताना बरं झालं आले, कुठं गेलती काय म्हणून अर्धा तास झालं. <laughs> चला झाडून झालं, धार काढून झाली मस्तपैकी. छान झाडून काढले, कसलं मस्त वाटतंय. पण आता पाला पडायचा कमी आला, आता नाही पडत. वाईच पाला पडायचा कमी आला ते भारी वाटायला लागलं, नाही तर लोकू नको झालं. तर इकडचं राहिलंच थोडं झाडायचं. कुत्रेला काय आलंय बघा. चला एकदा मस्तपैकी आता चहा करून प्यावं आणि कपडे धुवायला जायचे. आज पण रानात जायचंय. ह्यांची कशी मिठी बघितली का? मागच ह्यांच्या नुसती. मटकीची भाजी पण मस्तपैकी झाली आता छान. चला ऑर्डर आली तिकडून, या म्हणून. खाया संपलं, चहा पण केलाय. ते एकदा म्हणलं चहा प्यावा म्हणजे कपडे हे धुवस तर बिनकाळचे. तर वर 11च वाजते त्या.
इकडं चाललाय चपात्या लाटायच्या. मला अजून लसूण सोलायचा आहे. <laughs> भाजी टाकायची तव्यात, भाजीला लसूण सोलायचा राहिलाय.
भाजी करायची.
आता म्हणलं लसूण सोलाव. चहा पण उकळलाय तवर भाजी झाली. पोरांसाठी चपात्या डब्याला. ज्ञानेश्वरी, अन्नाचं नसलं उरकलं तर तू दूध घालून या जा. बघ त्याचं काय चाललंय या.
त्यालाच लावायचा दूध घालायला.
किती उशीर झालाय दूध घालायला, कवा जायचा का डेअरी बंद झाल्या?
मला भूक लय लागली.
म्हणजे
मग जेवती वय आधी. बरं त्याचं झालंय का बघ, आणि त्याला म्हणा ये पाठ देशील दूध घालून चल. तुझ्याचं झालं आता सगळं व्यवस्थित. आणि आता मी पण जाते कपडे धुवायला, त्यावर आताच्या चपात्या लाटून होत्या. जायचंय ना आम्हाला आज पण रानात.
मटकीची भाजी केली, आता मेथीची भाजी करायची, अजून चपात्या करायच्या, भाकरी करायच्या. लई
लय तर आहे अजून तासभर जाईन तरी.
हो, तर ती भांडी पाडते ती आताची घासली सकाळची सगळी, आता परत ना दुसरी पाडते मी.
हा भांड्याला काय नको आहे का? भांडी मांडणी जरी खाली घेतली तरी ती म्हणते आणि काय म्हणणार आहे तू.
हा, इतकी भांडी पडतात की मापच नाही त्याला. एक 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 सगळं करूच तर
हा आमच्या आत्याने आधीच सारं गोळ करून ठेवल्यात हो का, म्हणजे चपात्या पटापटा लाटायवर लागते तर.
नाही एका माणसाला उरागत
<laughs>
कसं होतं, एकट्या माणसाला मग जाळ लावायचा आणि मग ती पहिली चपातीचं पार मग चपात्या होत्या त्या कडक, मला नाही ती पटत, मग कडक चपात्या झालेल्या, मग असं करून ठेवलं का नाही.
मग काय तर दूर होत ना. मऊ लागते त्या. हा मग काय तर. तर चला.
आणि हात भरतो पन्नास वेळा.
हात भराय नको काय नको म्हणून सगळं हे का चाललेलं असतं. तर सगळ्यांना पुन्हा एकदा गुड मॉर्निंग.
माझी आयडिया कशी वाटली सांगा.
आयडिया कशी वाटली सांगा, आणि तुम्ही पण असंच गोळ करून ठेवत जा.
<laughs> तुम्ही म्हणताल काय बी आयडिया करता, पण माझी आयडिया रोजचीच आहे बरं का हो, तुम्हाला दाखवली नाही आजचीच. तसं नाही.
या की चहा प्यायचा का हो?
ये बाळा, बाळ माझं काय करतंय का अजून.
शाळेत जायचंय होय.
बाळाला चपाती खायची घेऊ बाळ पडाय.
अगं ज्ञानूचं उरकलंय अजून, ती सोडवायसाठी दूध घालाय जायचंय, तिला सोडून येते. तर असो बाय सगळ्यांना. व्हिडिओ सगळा बघा तरच तुम्हाला कळन काय काय झालंय ती. आणि पुन्हा एकदा गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
हां.
आणि चहा प्यायला या परत माणसाने चहा पण प्यायला बोलायला नाही.
आणि माझा काटाचा व्हिडिओ कसा वाटला सांगा. आणि ज्या ज्या माणसाला सारखी आजारी पडतं का नाही त्या माणसाने खायचं अख्खं कवाट खा पण.
त्यांनी अक्क का वाट खा. <laughs> कुठं गेलं ती? <laughs> ज्ञानूने अजून बघितलं नसेल.
त्या खायचंय मला बी उलसक. आता मी अख्खं कवटं लय खाल्ले ती, त्यातलं कोणाला ज्ञानूने खाल्लं बरं का रात्री अख्खच.
हो ना, ज्ञानून दोघी जणीच खा बाबा, मला तर नको, मला आधीच खोकाय येतं या.
काय नसतं त्याला खोकला माणूस हिम्मन आहे फक्त. दही खाल्यावर खोकला येतो, कवट खाल्यावर खोकला येतो, बोरं खाल्या, पण सगळं उली उली शरीराला मॅच झालं पाहिजे. आपण जीवात पहिले आपल्याला परत न जीवनात येऊन एकदाच आहे, परत न काय आहे म्हणून सगळं खायचं, काही हो भ्यायचं नाही, मागं सरायचं नाही कशालाच, म्हणायचंच नाही हे नेमकं होतं आणि त्याने नेमकं होतं.
हा काही हो सगळं खा.
खात राहा तुम्ही, आंबाट खा, तिखट खा, गोड खा,
हा आणि डॉक्टरांनी सांगितलं हे खाऊ नका, मग काय करायचं?
काय नाही, आपल्या मनाला आपण पटन असं खायचं
डॉक्टरांनी सांगितलं पाळावंच लागतंय की.
काय नसतं.
आणि मग डॉक्टरांचं ऐकायचंच नाही, सोडून द्यायचं ऐकायचं.
हे कोणाला? हा, आपले आपण ऐकतो कोणाचं, म्हणून आपलं शरीर कसं या सांग.
हा उद्या तर बाय सगळ्यांना.
मी हिला दम देऊन सगळं ह्यांना म्हणते, रेशमाला बी ना अश्विनीला बी.
कवर चल आपल्या आत्याचं.